Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
खऱ्या अर्थानं या संगमनेरमध्ये परिवर्तनाची लाट आली आणि संगमनेर तालुक्यामध्ये चाळीस वर्षाचा बदल करून या ठिकाणी आमदार अमोल खताळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी संगमनेर तालुक्याला एक नवं तरुण असं नेतृत्व या ठिकाणी संगमनेर तालुक्याला लाभलं. आणि गेल्या आठ महिन्यापासून आज उद्या आज उद्या करता करता आज तो योग आलेला आहे की या ठिकाणी उपमुख्यमंत्री व पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी या संगमनेर तालुक्यातील सर्व स्वाभिमानी मतदार बंधू भगिनींचे आभार मानण्यासाठी या संगमनेर तालुक्यामध्ये ते आज येत आहे. खऱ्या अर्थानं गेल्या एक महिन्यापासून या संगमनेर तालुक्यामध्ये जल्लोषाचं आनंदाचं वातावरण आहे आणि आज तो दिवस उगवलेला आहे की एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी संगमनेर तालुक्याच्या या पावनभूमीमध्ये येत आहेत. सर्व संगमनेर तालुक्यातील मतदार बंधू भगिनी, सर्व महिला, सर्व लाडक्या बहिणी आज शिंदे साहेबांचं स्वागत करण्यासाठी संगमनेर येथे जात आहे. आमच्या साकूर पठार भागातून जवळजवळ दोनशे फोर व्हीलर गाड्या, त्याचप्रमाणे चारशे ते साडेचारशे मोटारसायकली एवढ्या सर्वांची रॅली घेऊन आमच्या साकूर गट हा संगमनेर तालुक्यात साहेबांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी जात आहे. आणि खऱ्या अर्थानं या संगमनेर तालुक्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आज आहे.
अ, सभेची तयारी अ, माननीय आमदार अमोल भाऊ खताळ यांनी चांगल्या पद्धतीची केली आहे, कारण सगळ्यांचा लाडका भाऊ अ, एकनाथ भाऊ शिंदे आज आपल्या संगमनेर शहरात येत आहेत. आमच्या साकूर पठार भागातून गुलाब भाऊ असो, आमची सर्व टीम असो, चांगल्या पद्धतीने तयारी करून आज शिंदे साहेबांच्या स्वागतासाठी आम्ही जात आहोत. आमच्या महिला भगिनींना कुठेतरी आनंदाचं वातावरण आहे. आज आमच्या इथल्या महिला काही आहे, पण त्या काही पुढे गेल्या आहे, कारण काहींचे शेताची कामं चालू असल्यामुळे काहींना येता आलं नाही. पण त्यांनी माझ्यापर्यंत निरोप दिला आहे की शिंदे साहेबांचे आभार माना, कारण आम्हाला कोणीही आजपर्यंत भाऊबीज दिली नाही. तर भाऊबीज जशी मागच्या वेळेसपासनं रक्षाबंधनपासनं तर आजपर्यंत पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात येत आहेत, तर हेच महिलांना खूप अभिमानाची गोष्ट आहे. तरी मी सर्व महिलांच्या वतीने आणि आमच्या पठार भागाच्या वतीने एकनाथ शिंदे साहेबांचं सहर्ष स्वागत करते. कारण आज संगमनेर तालुक्यामध्ये जे वातावरण बघत आहात की आज नुसतं पठार भागातून नाही तर पूर्ण तालुक्यातून आज जनता उत्साहाने न कोणाच्या ह्याला न जुमानता आज सगळे उत्साहाने सर्व आज एकनाथ शिंदे साहेबांची सभा ऐकण्यासाठी जात आहेत. एवढंच या ठिकाणी बोलते.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.